तर मेथी लावली आहे मम्मीने आणि कोथिंबीर लावली आहे. चप्पल इथे. हां, लसूण पण आहे. आणि मम्मीने माझ्यासाठी नेण्यासाठी मस्त ताजी ताजी वावरातली मेथी आणि कोथिंबीर काढून ठेवली आहे. एवढा मस्त वास आहे ना, खूप ताजी आहे ना, एकदम मस्त, खूप मस्त वास आहे आणि गावठी आहे, खूप छान वास आहे. ती मेथी काढते मम्मी, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण आहे. आणि ही लावली आहे ते लसूण आहे, ही लसणाची पात आलेली आहे वरती. बघ कोथिंबीर.
त्याच्यावर गवार पण उपटून घेतलं ना भाजी बरोबर, दोन्ही काम होते ना.
लई नको काढू मम्मी, बस झाली.
एवढीशी.
हां, बस झाली, बस झाली, खूप झाली. नको, बस झाली.
एवढी?
दोन जुड्या बस झाल्या.
दोन तर होऊ दे.
बस झाल्या.
दोन नाही झाल्या.
हे सगळी मेथी आणि हे लसूणच आहे. आणि त्याच्यामध्ये मध्ये हे लावले. इकडे मी दाखवतो तुम्हाला. मम्मी, लाल मुंग्या आहेत, चावल्या बाई किती. ती दुसरी मांजर आली ना, येऊन नाही देत तो, मग वो भुकत राहतोय. ही आहेत वांगी, ही सगळी वांग्याची झाडं आहेत. आता छोटी छोटी आहेत, मोठी झाली की यांना वांगी येतील. ते त्याच्यानंतर ही एक करडई, ही करडई लावली आहे. नंतर इथे आहे पालक, हे बघा ही पालक आहे पूर्ण. आणि बाकीची लावली ती अजून उगलेली नाही आहे. ही पालक लावली आहे, करडई लावली आहे आणि वांगी लावली. त्याच्यानंतर इथे साईडला वाटाणा आहे, थोडा थोडा वाटाणा पण आहे. इकडे मिरच्या पण आहेत ना गं? हां, हे काय मिरच्यांची झाडं दिसत आहेत, ह्या मिरच्या पण लावल्यात. हे आहे पपईचं झाड, फुलं आलीत म्हणजे फळं येतीलच. अजून छोटं आहे त्यामुळे टाईम लागेल याला, फुलं यायला आलीत आत्ता. चला तर असं. आणि हे बरोबर हे घर आहे आणि हे घरा शेजारीचं शेत आहे, वावर म्हणतो आम्ही ते आहे. स्वीटीला काय झालं बघा ना पप्पा, किती ओरडते ती, काय झालं तिला? हे का फेकलेस? धुवून ठेवलं, धुवून ठेवलं, पप्पा टाकत धु.
तुझे आपल्याला इमानदार काम करते.
हा ना. आणि हे तर तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे, नेहमीप्रमाणे आपली बाग मम्मीची. एक जास्वंदाचं झाड खूप मोठं झालं आहे, खूप म्हणजे खूपच मोठं झालं आहे. आणि इकडे गुलाबाला केवढी गुलाबं आलीत, लाल कलरची खूप गुलाब आलीत.
काल एक जोक झाला. मी पार्लरमध्ये जेव्हा गेली होती हेअरस्टाईल करायला, तेव्हा ती पार्लरवाली बोलली की मला गुलाबं लागतील, तुम्हाला मी हेअरस्टाईलला लावून देते, खूप छान दिसतील. आणि आम्ही म्हणजे घरून निघालो होतो आणि परत घरी येणं पॉसिबल नव्हतं, म्हणून कारण आहे म्हणजे गावामध्ये थोडंसं अंतर आहे, त्यामुळे मग नाही गेलो. हे पण दाढी करायला गेले होते सलॉनमध्ये, त्याच्यामुळे मग नाही जमलं परत घरी यायला. शेवट मी 100 रुपयाची 5 गुलाबं विकत घेतली आणि घरी एवढीही गुलाबं असताना मला 100 रुपयाची 5 गुलाबं तिथे घेताना थोडंसं हे वाटलं, बापरे घरी एवढी गुलाबं असताना मी आणली असती तर किती बरं झालं असतं. आणि त्या हेअरस्टाईलला पाहिजे होती म्हणून मग मी विकत घेतली. तेव्हा आई ओरडत होती, तुला आधी कळालं नाही का, विचारून घ्यायचं, एवढी विकत घरी असताना एवढी गुलाबं, गुलाबांनी नुसती झाडं भरलीत आणि तू 100 रुपयाची 5 गुलाबं विकत घेतलीस म्हणून. हे बघा केवढी गुलाब आहेत, गुलाबच गुलाब आहेत, हवी तेवढी लाव म्हणाली होती, पण आता मला माहीत नसल्यामुळे मला विकत घ्यावी लागली. हे आहे आंब्याचं झाड, हे पण छोटंसं आंब्याचं झाड आहे. गेल्या वर्षी याला आंबे लागले होते, बघितलं होतं तुम्ही, मी दाखवलेलं. हे आहे मोगऱ्याचं झाड, सुकत आले आता, एवढा मोगरा लागत नाही पहिल्यासारखा, बहर आला की मग भरपूर येतो. हे अबोली. इकडे हे आहे पेरूचं झाड आणि यावर्षी पेरू येऊन गेलेत. हा आहे पिवळा जास्वंद, हे बघा पिवळ्या जास्वंदाचं झाड आहे हे. कारली हे आहे ह्याचं, हे कशाचं झाड आहे हे? हे पारिजातक, पारिजातकाचं झाड आहे. हो पारिजातकाचं झाड आहे. हां अबोली इकडे ह्या साईडला हे पारिजातकाचं झाड आहे. त्याच्यानंतर मी हे दाखवणार होती, कारली दाखवणार होती तुम्हाला. कारली कुठे आहेत? कुठे? हां हे कारली, कारली, कारल्याचा वेल लावला होता ना, कारली आलीत. चार, तीन चार कारली आहेत, दाखवते. हे पण गुलाबाचं झाड आहे. आणि चिक्कूला चिक्कू दाखवते अळू. हे बघा चिक्कू लागलेत. मला नाही, माझा फोन हातात आहे. हे बघा चिक्कू लागलेत ह्याला आता भरपूर होतील हळूहळू मोठे. मम्मीचा वाचतोय. कोण आहे?
नंबर आहे, नंबर आहे.
उचल उचल. काय होतंय?
दर बोल दर.
काय होतंय स्वीटी? आजीला दे जा.
यस ते.
दोघी मस्त झोपल्यात आणि मी तुम्हाला कारली दाखवणार होते. बघा कारली. फोन आला पण कुठं पप्पाला ही कारली लागली? हे काय?
त्यावर एक आहे ते.
हा ती बारकी बारकी आता होतील मोठी, बारीक बारीक लागलीत.
बारीक बारीक
हा हे काय बारीक बारीक लागलीत खरं.
तर इथे रविवारी आठवडी बाजार भरतो. मी इथे बाजारामध्ये आलो होतो आणि मला मुंबईला नेण्यासाठी भाज्या घ्यायच्या होत्या. महत्त्वाचं म्हणजे रविवारी आठवडी बाजार असल्यामुळे इथे ताज्या ताज्या भाज्या मिळतात. शेतामध्ये काढून शेतकरी लगेच इथे भाज्या विकायला येऊन बसतात, त्यामुळे ताज्या मिळतात आणि स्वस्त मिळतात.
चला 10-10 रुपये.
त्या आठवडी बाजारामध्ये कडधान्य पण गावची खूप सुंदर मिळतात, गावठी कडधान्य मिळतात. जे काही मटकी वगैरे घ्यायची असेल ना तर ती गावठी मटकी वगैरे मिळते, खोबरं मिळतं, शेंगदाणे मिळतात. तर म्हणून मम्मी कधी पण आली ना की एकदा तरी आठवडी बाजारामध्ये मम्मीसोबत जाऊन येते. तर आता इथे आम्ही दोघी आलो होतो, सकाळी सकाळीच आलो होतो. संध्याकाळी इथे खूप जास्त गर्दी असते 4च्या नंतर आणि मला जायचं होतं, त्यामुळे मम्मी आणि मी सकाळीच आलो होतो इथे बाजार करण्यासाठी आणि मम्मीला पण थोड्याशा भाज्या घ्यायच्या होत्या. घेऊन वगैरे घरी आलो. तेच मोठी ताई आणि दाजी आले होते प्रथमला भेटण्यासाठी, कारण की प्रथमला लागलं होतं, तिला समजलं. त्याच्यानंतर ताई आणि दाजी भेटायला आले होते आणि मग थोडा वेळ थांबलो आम्ही सगळेजण आणि मग ती पण जाण्यासाठी निघाली आणि आम्ही मुंबईला जाण्यासाठी निघालो. आता ह्यांच्या बाजूला जी दिसतात ते आहेत माझे मोठे दाजी, माझ्या ताईचे मिस्टर. तर ते आल्यानंतर आम्ही थोडंसं गप्पा मारल्या, बसलो, जेवलो वगैरे सगळेजण आणि मग 2-2:30 वाजता जाण्यासाठी निघालो. आणि नेहमीप्रमाणे आम्ही काय बाईकवरूनच जाणार होतो. ताईकडे आहे फोर व्हीलर, तर त्यांनी गाडी आणली होती त्यांची, ती तशी जाणार होती. आणि निघताना स्वीटी खूप मागे लागली होती, तर पप्पांनी तिला बाहेर घेऊन आले आणि ती किती उड्या मारती बघा, त्यामुळे स्वीटी खूप मागे लागली होती, म्हणून मग तिला पप्पा घेऊन आले होते.